झीने माझं कुटुंब खूप मोठं केलं. सो आता माझं कुटुंब फक्त 4 जणांचं नाही आहे, तर संपूर्ण महाराष्ट्रभर माझं कुटुंब पसरलेलं आहे. माझा खूपच जास्त विश्वास आहे मॅनिफेस्टेशनवर आणि त्यामुळे मी कुठलीही छोटी गोष्ट जी मला खूप मनापासून हवी असते, मी प्रॉपर मेथडने मॅनिफेस्ट करते. महत्वाची गोष्ट म्हणजे खरंच ह्या अशा सोहळ्यांच्या निमित्ताने आम्ही इतर कलाकारांना भेटतो ज्यांना अदरवाईज भेटणं होत नाही.
हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. zee marathi वाहिनीला 25 वर्ष पूर्ण झाली आणि माझ्यासोबत रेड कार्पेटवर कोण आहे तर तितीक्षा आहे. कशी आहेस?
मी मस्त आहे, तू कशी आहेस? खूप सुंदर दिसतेस.
तू खूप सुंदर दिसते. मी आल्यावर तुला ओळखलं सुद्धा नाही, इतकी सुंदर दिसते.
Thank you so much, so sweet of you.
काय सांगशील, आज काय खास लुक केलायस हा?
खास म्हणजे शूटिंगच्या व्यस्त शेड्यूल मधनं जो मला लवकरात लवकर अरेंज करता आला आहे ड्रेस, जो मला हवा होता, थोडासा इंडियन जो दिसेल, खूप वेस्टर्न नसेल, जो नेत्राला शोभेल असा एक ड्रेस मी घालायचं ठरवलं होतं. सो हे आहे तुमच्या समोर जे आहे ते.
पण मी असं ऐकलंय की मॅनिफेस्ट केलेलं या लुकसाठी.
रिअली? कसं काय कळलं तुला हे? येस, 110%. म्हणजे मी माझा खूपच जास्त विश्वास आहे मॅनिफेस्टेशनवर आणि त्यामुळे मी कुठलीही छोटी गोष्ट जी मला खूप मनापासून हवी असते, मी प्रॉपर मेथडने मॅनिफेस्ट करते आणि आत्तापर्यंतचा माझा रिझल्ट 100% आहे, 100%. सो त्यामुळे मी हा ड्रेस सुद्धा मी असं ठरवलं होतं, माझं मॅनिफेस्टेशनच हे होतं की काही झालं तरी उद्या रात्रीपर्यंत ड्रेस फायनल व्हायला हवा आणि मग तो झाला.
पण एकदा आमच्या प्रेक्षकांना पूर्ण ड्रेस दाखवशील? खूप छान आहे ड्रेस आणि तू खूप सुंदर दिसतेस.
Thank you so much.
मला सांग की एखाद्या अशा वाहिनीचा आपण भाग आहो याचा किती अभिमान वाटतो?
जेन्युअनली म्हणते मी हे जे म्हणते आता, खूप लहानपणापासून जी पहिली सिरियल मी पाहायला घेतली ती होती अल्फा मराठीवरची अल्फा स्कॉलर्स, आणि तिथून मग दे धमाल म्हणू नकोस, नायक म्हणू नकोस, प्रत्येक छोटी छोटी मालिका, नवीन मालिका जी अल्फा मराठीवर आली ती मी पाहिली आणि त्यानंतर त्याचं zee marathi झालं आणि मग झी मराठीचं प्रत्येक पात्र हे आपल्या कुटुंबातलं पात्र वाटायला लागलं, इतके जवळचे होते सगळे. मग ते शिर्या म्हणू नकोस किंवा मग आपली असंभव मधली ही आदिनाथ म्हणू नकोस जो उमेशने रोल केला होता, उर्मिला, सगळे सगळे घरचे वाटायचे. जेव्हा मी मालिकांमध्ये काम करायला सुरुवात केली तेव्हा माझी पहिली मालिका कन्यादान होती, असे हे कन्यादान, ज्यामध्ये मी फार छोटासा रोल करायचे, पण माझ्या घरी इतका अभिमान वाटायचा मला, जरी माझा छोटा रोल असला. आणि तेव्हा खुशबू दुसऱ्या वाहिन्यांवरती लीड करत होती, पण तरी त्यांना माझा इतका अभिमान वाटायचा. त्यांचं असं व्हायचं की अरे तितीक्षाला सुरुवातीलाच खूप मोठ्या हाती लागलं आहे, असं त्यांचं झालं होतं. आणि ते खरं आहे. zee marathi एक अशी मालिका आहे जी घराघरांमध्ये पोहोचलेली आहे आणि एक कलाकार म्हणून त्या मालिकेने आणि त्या वाहिन्याने मला घराघरांपर्यंत पोहोचवलं आहे. मला आजपर्यंत जितका प्रतिसाद मिळाला नव्हता तितका प्रतिसाद मला आता मिळतो आहे.
माझं तेवढं कौतुक होतंय आणि मी त्यामुळे कायम ऋणी राहणार आहे या वाहिनीची.
आज नॉमिनेशन पार्टी देखील आहे, कसं वाटतंय सगळ्यांना एकत्र भेटून आणि कोणते कोणते अवॉर्ड घेऊन जायचं ठरवलं?
<laughs> ऑनेस्टली आता मालिकेला 2 वर्ष झाली आहेत, त्यामुळे आणि आता नवीन अनेक मालिका आल्या आहेत, तर मला असं वाटतं की आता खरं तर त्यांचं कौतुक व्हायचं वर्ष आहे हे आणि आनंद कोणाला होत नाही म्हणा, पण ज्या अर्थी हे तिसरं वर्ष आहे मालिकेचं, आम्ही आता तिसऱ्या वर्षात पदार्पण केलं आहे मालिकेच्या, हीच खूप मोठी ट्रॉफी आहे, हाच खूप मोठा अवॉर्ड आहे. त्यामुळे खरंच मी खूप ग्रेटफुल आहे आणि मी खूप सॅटिस्फाईड आहे या गोष्टीने. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे खरंच ह्या अशा सोहळ्यांच्या निमित्ताने आम्ही इतर कलाकारांना भेटतो ज्यांना अदरवाईज भेटणं होत नाही. बऱ्याच मालिकांचं शूट साताऱ्यात सुरू असतं, सो अशा वेळेला इथे भेटतो आम्ही, खूप गप्पा, म्हणजे सगळा शीण निघून जातो. आता उद्या पुन्हा नव्याने शूट करण्यासाठी आम्ही तयार आहोत. सो असं खूप छान लाईव्हली वातावरण आणि ही पार्टी आहे, हा कुठला इव्हेंट नाही, ही नॉमिनेशन पार्टी, त्यामुळे अगदी सगळे हलके फुलके मूडमध्ये आहेत.
पण झीने काय दिलं हे विचारल्यावर काय असेल तितीक्षाचं उत्तर?
काय काय
झीने काय दिलं असं विचारल्यावर तितीक्षाचं उत्तर काय असेल?
झीने माझं कुटुंब खूप मोठं केलं. सो आता माझं कुटुंब फक्त 4 जणांचं नाहीये, तर संपूर्ण महाराष्ट्रभर माझं कुटुंब पसरलेलं आहे. मी कुठेही गेले तर आपलं माणूस म्हणून मला चहा देणारं प्रत्येक घर आहे. सो मला असं वाटतं माझं कुटुंब खूप मोठं केलंय झीने.
एक छोटासा रॅपिड फायर आपण खेळूया. नऊवारी साडी की normal sari?
Normal sari,
sari की traditional dress?
Normal sari,
Normal sari की jeans top?
jeans and top,
Jeans and tops या one piece?
Jeans and top,
Jeans and top या jumpsuit?
I go jeans and top,
Jeans and top या night dress?
<laughs> night dress,
Heels आणि shoes?
Shoes,
Smart watch, normal watch?
smart watch,
मोती ज्वेलरी की ऑक्सिडाइज ज्वेलरी?
मोती,
नोजपिन या नथ?
नथ,
Bangles or bracelet?
Bangles,
Heavy makeup या normal?
very normal, subtle makeup,
Open hair bun?
open hair,
Natural hair या colours hair?
coloured.
Thank you so much, खूप छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारून.
Thank you so much. मला खूप thank you so much, you so sweet, thank you so much.
Thank you so much, खरंच खूप सुंदर दिसते.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.